पर्यावरण रक्षण समाजाचे कर्तव्य. खेमावती नदी स्वच्छता मोहिमेला दानशूरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. संत तुकडोजी महाराजांच्या या अभंगातील संदेशाप्रमाणे लोणंद नगरपंचायत व लोकसहभागातून पर्यावरण रक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे. लोणंद शहरातील पवित्र खेमावती नदी स्वच्छता मोहिमेला दानशूरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यामुळे मोहिमेला नवा वेग मिळाला आहे. या उपक्रमासाठी नगराध्यक्षा सौ मधुमती गालिंदे यांनी 10,000 रुपये, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी यांनी 2100 रुपये, शिवाजीराव शेळके पाटील यांनी 10,000, रवींद्र क्षीरसागर व दशरथ जाधव यांनी 51,000, लोकसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेश भाटिया यांनी 20 लिटर डिझेल, गजेंद्र मुसळे यांनी पॉकलँड मशीन, सुनील शेळके सर यांनी 5,000 रुपये, प्रतीकभाऊ क्षीरसागर यांनी 5,000 रुपये, मोहन ठोंबरे यांनी 5,000 रुपये, तसेच लोकानंद प्रतिष्ठान लोणंद यांच्या वतीने 10,000 रुपये यासह अनेक मान्यवरांनी सहकार्याचा हात पुढे केला आहे. स्वच्छ नद्या म्हणजेच स्वच्छ गाव, स्वच्छ गाव म्हणजेच निरोगी समाज या भावनेतून राबवली जाणारी ही मोहीम केवळ लोणंदपुरती मर्यादित न राहता परिसरातील गावांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. आयोजक समितीच्या वतीने सर्व दानशूर मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानले गेले असून अजूनही समाजातील दानशूर व्यक्तींनी या मोहिमेस सढळ हाताने मदत करावी असे आवाहन करण्यात येत आहे. मदतीसाठी संपर्क रोहित निंबाळकर, मोबाईल नंबर 9040512444 6 व रामदास तुपे, मोबाईल नंबर 9175271785 यांच्याशी संपर्क करावा. आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी लोकानंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राजित परदेशी, सचिव संतोष खरात, संचालिका डॉक्टर स्वाती शहा, मनीषा कुदळे, अनिल कुदळे यांनी प्रत्यक्ष कामाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. यावेळी बोलताना लोकानंद प्रतिष्ठानच्या संचालिका व सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर स्वाती शहा म्हणाल्या की,
लोणंद नगरपंचायत आणि नागरिकांच्या सहभागातून जे आपल्या लोणंदच्या खेमावती जी जुनी नदी आहे तिची स्वच्छता आणि तिचं पुनर्जीवन जे काम चालू आहे ते काम आपल्या नागरिकांच्या सहभागातूनच होणार आहे. आज आम्ही लोकानंद प्रतिष्ठानतर्फे ते काम पाहण्यासाठी आलो. आमच्या परीनं आम्ही त्यांना मदत केलेली आहे. तसंच या लोणंदमधल्या सर्व नागरिकांनी किंवा सर्व जे काही ग्रुप्स आहेत, काही संघटना आहेत, त्या सगळ्यांनी स्वतः इथं यावं, हा काम हे जे नगरपंचायत जे काम करते आहे ते पाहावं, कारण हे सगळं आपल्यासाठी आहे. हे नदीचं पुनर्जीवन होऊन आपल्याला वॉकिंगसाठी ट्रॅक पण इथं होणार आहे आणि हे आपल्या सर्वांच्यासाठी उपयोगाचं आहे. तर ह्या सगळ्यांची पाहणी करून आपल्या परीनं शक्य तेवढी आर्थिक मदत या ठिकाणी करावी, म्हणजेच हे काम फास्ट होईल आणि एक चांगलं काम आपल्या गावासाठी होणार आहे. हीच माझी सर्वांना विनंती आहे.
शहरातील प्राचीन अशी खेमावती नदी, या नदीची स्वच्छता आणि पुनरुज्जीवन करण्याचं सुंदर असं पवित्र कार्य नगरपंचायत आणि लोणंदच्या सर्व नागरिकांच्या वतीनं लोणंदच्या सहभागातून या ठिकाणी होत आहे. तरी माझी सर्वांना नम्र आणि विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी साईटवर येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि आपल्याला आपल्या परीनं जेवढी काय शक्य आहे ती मदत करावी, कारण हे आपल्यासाठीच कार्य चालू आहे आणि यामुळं या नदीचं पुनरुज्जीवन होऊन पर्यावरणाचा जो ऱ्हास आहे तो थांबणार आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की आपण सढळ हाताने या पवित्र अशा कार्यास सढळ हाताने मदत करावी. धन्यवाद.